लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे एक वादळ, पण प्रत्येकाला न्याय मिळालाच पाहिजे हा ध्यास घेऊन त्यांनी आपलं जीवन जगलेलं आहे, अगदी गरीब परिस्थितीतून. आणि ते शिकले स्वतःच्या अनुभवातून आणि साहित्यरत्न म्हणून आज आपण त्यांचा गौरव करतोय. हे बहुजनांच्या प्रत्येक पिढीसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण आज आपल्याला त्यांच्या साहित्यामधून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी नक्कीच घ्यायच्या आहे आणि त्या आपण घेतल्याच पाहिजे. विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे सर्व कर्मचारी वृंद, विद्यार्थी मित्रांच्या सोबत या महान लोकनेत्याची जयंती 1 Aug. 2024ला आम्ही साजरी केली आणि त्यातलेच काही हे क्षणचित्र. परंतु ही आठवण फक्त व्हिडिओच्या रूपात नाही, तर त्यांच्या साहित्याच्या रूपात आम्ही नक्कीच ठेवणार आहोत, ही प्रतिज्ञासुद्धा यावेळी केली. धन्यवाद.